आमचे सर्वांचे लाडके युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कल्याण विधानसभा अध्यक्ष स्वप्नीलजी रोकडे दरवर्षीप्रमाणे महिलांसाठी काहीतरी खास हळदी कुंकूसाठी ते करतात. आणि आज बघितलं की हळदी कुंकूचा अर्थच खऱ्या अर्थाने असा आहे की एक सुवासिनी भगिनींना जेव्हा हळदी कुंकू लावते, हे खऱ्या अर्थाने दुर्गादेवीचं एक अप्रगट असं तत्व निर्माण होतं आणि महिलांना एकमेकांचा हळदी कुंकूचा देवाण घेऊन त्या हळदी कुंकूच्या शुभेच्छा आहेत. मी स्वप्नीलजींचे खूप खूप आभार मानेल की कुठेही न थांबता, म्हणजे कोरोना काळात पण त्यांनी खास या आमच्या माता भगिनी या महिलांसाठी एक प्रामाणिकपणे काम करतो. मी स्वप्नीलजींच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सर्व महिलांना हळदी कुंकूच्या समारोहात खूप खूप शुभेच्छा येतो. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी हळदी कुंकू समारंभ ठेवला. दरवर्षीप्रमाणे आज सर्व माता भगिनींनी आपल्या कार्यक्रमाला येऊन उपस्थित दर्शवली व मला ज्याप्रमाणे आशीर्वाद दिला त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि अशाच प्रकारे तुमचा सर्वांचा माझ्या पाठीमागे दरवर्षी नेहमीप्रमाणे असाच आशीर्वाद आणि प्रेम राहू दे. धन्यवाद.
स्वप्नीलजी रोकडे आगे.
शरदचंद्रजी पवार साहेब यांचा राष्ट्रवादी गट, निशाणी तुतारी, कल्याण विधानसभा अध्यक्ष स्वप्नील रोकडे हे यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या जल्लोषात हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित केला आणि त्याला भरपूर महिलांनी, विभागातल्या बाहेरच्या महिलांनी प्रतिसाद दिला आणि हा प्रतिसाद त्यांना दरवर्षी लाभतो आणि त्या आशीर्वादाच्या रूपात त्यांना लाभतो आणि सगळ्याच महिला भगिनी त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत असं आम्ही मानतो.